गृहिणी किती छोटा शब्द आहे ना. स्त्रियांच्या बाबतीत असं म्हणतात की परमेश्वराने किती वेळ घेऊन विचार करून स्त्रीला बनवलं असेल, पण तिच्या नशिबात वेळ कुठे आहे ना, बरोबर ना. मग हाऊसवाईफ असो किंवा प्रोफेशनली ॲक्टिव्ह असोत, स्त्रियांना घर सांभाळून बाकीच्या जबाबदाऱ्या पण पार पाडायच्या असतात. आणि ज्या स्त्रिया जॉब किंवा नोकरी करतात ना, त्यांना एक वेळ सुट्टी मिळेल, पण पण जी गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे, तिला अजिबात सुट्टी नसते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एका पाठोपाठ किती कामे असतात ना. आणि कधीतरी दुपारी आराम करायचं म्हटलं, थोडा वेळ निवांत झोपायचं म्हटलं, तर तिच्या डोक्यात काय असतं की आता मला उठून हे काम करायचं आहे आणि माझं हे काम बाकी आहे. तिच्या डोक्यात सतत कामाचेच विचार असतात ना. आणि दिवसभर एवढी कामे करूनही गृहिणीकडे, ज्या हाऊसवाईफ आहेत ना, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. घरातल्या सर्वांना वेळेवर सर्व वस्तू देणे, त्यांच्या गरजा पूर्ण करणे, कुणाला काय हवं काय नको ते बघणे, हे सर्व घरातील गृहिणीच तर करते ना. तरी पण तिला काय म्हटलं जातं की तू तर घरीच असते, तुला दिवसभर काम काय असतं, तुला कुठं काय काम असतं, तू घरी निवांतच असतेस ना. पहाटेपासून रात्रीपर्यंत बायकांच्या मागेची कामं काही संपत नाहीत. दिवस संपतो पण काम काही संपत नाही.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? आशा करते तुम्ही सर्वजण खुश असाल. बनवणार आहे डाएट स्पेशल आणि एक पारंपरिक पदार्थ ज्वारीतली वरण फळं बनवत आहे. खूप साधी आहेत आणि त्याबरोबर खूप पौष्टिकही आहेत. ज्वारी ही ग्लुटन फ्री असते, त्यामुळे डाएट करणाऱ्यांना ज्वारीची भाकरी म्हणा किंवा ज्वारीचे पदार्थ जास्ती आवडतात. तर आपण अशीच एकदम साधी सिंपल रेसिपी बघणार आहोत, ज्वारीची वरण.
इथं मी कुकरला डाळ लावून घेते, तुरीची डाळ. कुकरमध्ये आधी पाणी घातलं आणि नेहमीप्रमाणे आपण वरणाला जशी डाळ लावतो तसंच तुरीची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी घातलं, थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि थोडंसं तूप घातलं आणि कुकरमध्ये शिट्ट्या करायला लावून दिलं. तीन शिट्ट्या झाल्या की डाळ शिजेल आणि त्यानंतर आपण वरणाची वरणातली फळं करतोय, त्यामुळं डाळ थोडीशी जास्त लावायची. करायला खूप सोपी आणि पचायला खूप हलकी आजची ही रेसिपी आहे.
आणि
डाळीमध्ये मी थोडंसं हळद घालतीये.
कढईमध्ये मी दीड कप पाणी घेतलेलं होतं. पाण्याला आता छान उकळी आली, त्यामध्ये मी एक चमचा तूप घालतीये आणि किंचितशी हळद घालायची आपल्याला, जास्त नाही, किंचित. थोडंसं मीठ घालायचंय. गॅस बारीक करायचा आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं आपण पाणी घेतलं होतं, दीड कप पाणी घेतलं होतं, तर दीड कप ज्वारीचं पीठ घालायचंय आणि थोडं थोडं करून घालायचंय. याला हटून घेणं, तर हे असं थोडंसं व्यवस्थित हटून घेतलंय. आपण साधारण मोदकाला उकड उकड काढतो ना तांदळाच्या पिठीची, अगदी हे तसंच करायचंय. आणि आता झाकून ठेवायचं आपल्याला गॅस बंद करून. कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घालतीये. मिश्रण आपलं थोडंसं थंड होतंय तोपर्यंत आपल्याला इथं दुसरी तयारी करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी दोन वाट्या साधारणतः पाणी घालतीये आणि त्यामध्येच आपल्याला थोडंसं तूप घालायचंय. थोडीशी हळद घालायची आहे.
आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आपलं ज्वारीचं मिश्रण थंड झालंय. आपल्या ज्वारीची पिठाची उकड थंड झाली आहे. आता आपल्याला थोडीशी थंड झालेली आहे, जास्त थंड नाही होऊ द्यायची. कोमट असतानाच हे मळून घ्यायचे मिश्रण आणि एकदम छानसा मऊ असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. आपण तांदळाची उकड कशी मळतो तसंच बिलकुल आपण मोदक करताना जी उकड मळतो ना तांदळाच्या पिठाची, अगदी तसंच आपल्याला हे एकदम व्यवस्थित मळून घ्यायची आहे. पाहिजे तर थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालेल, जर चटका लागत असेल हाताला तरी, पण अशीच ही मळल्या जाते. ज्वारीचं मिश्रण जास्त थंड नाही करायचं, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे एकदम छान असं मळून घ्यायचंय. जर चटका लागत असेल तर थोडासा पाण्याचा हात आपल्याला लावून घ्यायचाय आणि मग याला एक छानसं मऊ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. बघायचंय आधी मिश्रण कुठं चिरा जातात का त्याला. जर एकदम स्मूथ एकसारखं मिश्रण होत असेल तर मिश्रण आपलं व्यवस्थित मळलं गेले आणि जर समजा त्याला चिरा जात असतील तर आणखी एक काही मिनिटं त्याला आपल्याला मळायचं आहे. पीठ एकदम छान मळून झाले, हे बघा एकदम मऊ असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे फळं करायला घेऊयात. हे बघा, हाताला पहिल्यांदा थोडंसं तेल लावा. तेल लावल्याने काय होईल, त्या हाताला अजिबात चिटकणार नाही, आपली फळं एकदम व्यवस्थित बनतील. आणि अशी छोटी छोटी फळं करून घ्यायची. हे बघा, तुम्ही पाहिजे तर याच्या असे मुटके सुद्धा बनवू शकता. हे बघा, असे मुटके पण तुम्ही बनवू शकता. आणि याला मोदकाचा आकार सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे बघा, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवले उकळायसाठी. आपली जी वरणफळं आहेत ना ती आपल्याला आधी याच्यामध्ये उकळून घ्यायची आहेत. तुम्ही इडलीच्या भांड्यात सुद्धा ती उकडून घेतली तरी चालेल, पण मी पातेल्यात ठेवले आणि चाळणीमध्ये उकडून घेणार आहे. एक तर चार ते पाच मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, पण ते आधी उकडून घेऊयात आपण. माझी वरणफळं बनवून झाली आहेत, आता ह्याला आपण उकडायला ठेवूयात.
तुम्ही इडलीच्या भांड्यात सुद्धा ही वरणफळं उकडवू शकता, पण मी पातेले घेतले. पातेल्या पातेल्यामध्ये मी चाळणी घेतली, चाळणीला तेल लावून त्याच्यावरती ही वरणफळं ठेवली आहेत आणि मग उकडून घेतली.
पाच मिनिटं झालेली आहेत. आता बघूया आपण शिजलेत का. हे बघा, एकदम व्यवस्थित शिजलेली आहेत. आता आपण याला काढून घेऊया, गॅस बंद करूया. आपण जे पाणी, हिंग, मीठ आणि तूप घालून जे ठेवलं होतं ते उकळले चांगलं आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडं फळं घालणार आहोत. आधी आपण याच्यामध्ये शिजवलेलं डाळ घालणार आहोत. आपण वरण फळ करतोय त्यासाठी मी तुरीची डाळ आधी शिजवून घेतलेली होती, ती आता त्याच्यात घालणार आहोत. आपल्या आपल्याला किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला हे ठेवायचंय. आपण यामध्ये आधीच मीठ घातलेलं होतं आणि याला उकळी आली की मग आपण याच्यामध्ये फळं घालणार आहोत. हे वरण आता चांगलं उकळले. आता याच्यामध्ये मी ही फळं सोडून घेतेय. हे बघा, आधीच आपण पिठाला उकड काढली होती, त्यानंतर आपण त्याला शिजवून घेतलं होतं आणि आता पुन्हा आपण याच्यात घालतोय. त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, फार वेळ घेत नाही हे शिजायला, कारण ऑलरेडी ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, संध्याकाळी असू दे किंवा सकाळी दुपारी असू दे, त्यावेळेस आपल्याला पौष्टिक असं काहीतरी खायला भेटलं पाहिजे आणि लवकर होणारही पाहिजे, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय असू शकतो. थोडंसं आपण एक एक मिनिट उकळलं ना की आपण याला गॅस बंद करूया. तोपर्यंत आपण याच्यामध्ये फोडणी घालण्यासाठी फोडणी तयार करूया. आपण आहे असंही खाऊ शकतो, पण मी फोडणी घालून घेते.
मी तडका पॅन गॅसवर ठेवलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हिरवी मिरची आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. तेल तापले, त्याच्यामध्ये मी मोहरी घालतीये. आणि इथं हिरवी मिरची, लसूण मी बारीक कुटून घेतलाय जिरं घालून, तो मी त्याच्यात घालतीये. आणि हे यामध्ये आपले वरणफळ आहे त्याच्यात घालायचंय. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सना रिप्लाय द्यायला मला नक्की आवडेल आणि मला असाच सपोर्ट करा. तर उद्या भेटेन एक नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत बाय.